नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज निमसोड येथे महाराष्ट्र केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानातील गटाचे लाईव्ह लॉट्स काल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती या चॅनलवरती काढले गेले होते. चला तर बघूया या मैदानातील काही टॉप नंदींचे गट. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आज आपल्याला गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक आठवरती पहिली चिठ्ठी निघाली आहे. तर लखनची लखनच्या नावाने दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक तीनवरती. त्याच्यानंतर मित्रांनो, बिंजोडचा बेताज बादशाह मथुर नक्की कोणत्या गटात पळणार? तर पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक सहावरती, तर दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक दोनवरती. या दोन गटापैकी एका गटामध्ये आपला मथुर पळताना दिसेल. त्याच्यानंतर उर्मिला उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक एकवरती, तर दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक तीनवरती. या दोन गटांमध्ये आपला अर्जुन किंवा राजा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, विठ्ठल नानांचा तेजा किंवा दिवाने आपल्याला आज गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक चारवरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक सातवरती, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक दोनवरती. या गटामध्ये आपल्याला नानांच्या दावणीतील तेजा किंवा दिवाण्या पळताना दिसतील. त्याच्यानंतर मित्रांनो, संतोष शेठ तोडकर यांचा साई आज आप साई आज आपल्याला गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक तीनवरून पळताना दिसेल. त्याच्यानंतर घरणिकेच्या राजाच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक सातवरती. गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक सातवरती आपला राजा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर चालू सीझनचा बादशाह शिरसवडीचे रायफल नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये तास क्रमांक चारवरती रायफलच्या नावाने चिठ्ठी आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, शेवाळ्याबांचा पाखऱ्या पाखऱ्या नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक दोनवरती शेवाळ्याबांच्या पाखऱ्याच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासुर नक्की कोणत्या गटात? तर बकासूरच्या नावाने तीन चिठ्ठी निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक दोनवरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक एकवरती, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक तीनवरती. या तीन गटापैकी एका गटामध्ये आपला मित्रांनो आज बकासूर पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो, मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगा नक्की कोणत्या गटात? तर पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक सहावरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक सहावरती. पहिली चिठ्ठीसुद्धा मित्रांनो तास सहावरती आणि दुसरी चिठ्ठीसुद्धा तास सहावरती आहे. तर मित्रांनो, हे आहेत काही टॉप नंदींचे गट. तर कशी वाटले व्हिडिओ? तसं मित्रांनो, वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा याच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारवरती. गट क्रमांक एकमधले तास तास क्रमांक चारवरती आपला वेगाचा शेवट सर्जा पळताना दिसू शकतो, किंवा सर्जा नाही आला तर पैलवान अभिजित भैया पवार यांच्या धावण्यातील दुसरा नंदी बाजा आपला पळताना दिसू शकतो. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर मित्रांनो.